मला काय चालत नाही का? हाय, हॅलो, नमस्ते, नमस्कार. कसे आहेत सगळे? मैं बढिया. तर उद्या माझा बड्डे आहे आणि मला हेअर कट करायचं आहे, वॅक्सिंग करायची आहे. सो मी आता निघाली आहे पार्लरला. तर चला मग पार्लरला भेटूया.
तर माझं ऑफिसमध्ये पण सेलिब्रेशन होणार आहे. तर वॅक्सिंग तर मी डन केली आहे आणि आता दोन लोक आलेत, त्यांना पण काहीतरी करायचं होतं, तर माझा नंबर येणारच होता. So I am here now. So मी आ- आता हेअरकट करणार, कॉम्बिनेशन हेअरकट. सो मी तुम्हाला दाखवते आता माझं हेअरकट कसं केलं. So this is my haircut and मी निघाले आता ऑफिसला. So I am waiting for like for twelve o'clock. बारा वाजता माझं बर्थडे सेलिब्रेशन होणार होता. तर खूप मस्त झालं माझं सेलिब्रेशन, लाईक खूप भारी वाटलं मला, खूप छान सेलिब्रेशन झालं. मग सकाळी पण मी उठले परत आणि परत माझं सेलिब्रेशन झाला. तर बघू शकता की मी या यावेळेस चार चार केक कापले, ते पण एक सोबत. तेही it's happening because of Priyanka. खूप छान सेलिब्रेशन केलं तिने माझ्यासाठी. लाईक नॉर्मली मी एकच केक कापायची घरी, पण यावेळेस मी चार चार केक कापले. तर खूप भारी वाटलं. सगळ्यात पहिलं मी स्वतःवरतून फिरून घेतलं आणि मग दिलं मी सगळ्यांना. सगळ्यांना बोलत होते, खावा खावा केक खावा माझ्या बड्डेचा.
काप जरा.
घे.
काय करता ब्लॉग तर काम आहे ना मीनाक्षी. केक चार झाला, अजून केक दे.
आईस केक है. हम्म.
मला काय चालत नाही का?
हा ना, तू लगेच हातातलं घेते.
ए भारी केक, एक नंबर लागतोय.
मस्त दिसतोय, पण आईस केक वाटतो.
मैं ब्लॉग में नहीं आएगा.
Oh my gosh, did you hear that?
मस्त आहे ग, एकदम फ्रेश आहे.
सो आता आम्ही निघालोय सरप्राईज प्लॅनसाठी. तर माहीत नाही काय सरप्राईज आहे. प्रियंका.
एक सेकंड, मी सीट बेल्ट लावते.
आणि नमुताई आणि बाळ.
बाळाला नको दाखवू.
कोण नाही दाखवत बाळाला. तर माझं पण लुक रेडी झाली आहे, दिसतच नाही यार. नमुताई जरा मी अशी रेडी झाली आहे. हाय.
हाय.
प्रियंकाला दाखव कुठे प्रियंका? प्रियंका प्रियंका पण अशी रेडी झाली.
मेंटल आहे का? पण दाखवते, नंतर दाखव मला.
तर आम्ही चाललोय, स्टे ट्यून.
सो पोचली आता मी. तर जवळच होतं, मला वाटलं विमाननगरला आहे, but it was in Vallabhnagar. So खूप एक्सायटेड आहे मी माझ्या सरप्राईजसाठी. So this was the cafe आणि <laughs> इथं माझी एंट्री असं नाही का ते हे असतात, काय बोलतात यार ह्याला, बबल्स वगैरे असे लावले होते. खूप छान वाटत होतं मला. आणि जस्ट तर मी व्हिडिओ काढत होती आणि हे सगळे लोक इथं बसले होते आणि मी वेट करत होते माझ्या मैत्रिणीचं केलं. तर मला आतमध्ये बोलवलं आहे, तर मी चालली आता. तर स्टार्टिंगला जेव्हा मी एंट्री करते तर खूप भारी वाटलं मला एंट्री करताना, कारण बबल्स येत होते बाहेर असे आणि मला खूप छान वाटत होतं. हे सगळं बघून इतकं छान वाटत होतं मला. तर मला रो मला सनफ्लावर खूप आवडतात, तर मला सनफ्लावर भेटले, मला खूप आवडलं हे पण. तर मी खूप खुश होते. आणि हा माझा छो माझा केक आणि हा आहे विकास, कोमल, प्रियंका, मार्शल आणि मी.
काय नाही ठेवलंय त्याचं?
खूप छान वाटतंय मला हे सगळं एवढं डेकोरेशन अँड ऑल. फ्लावर्स, मला सनफ्लावर्स खूप आवडतात, सो माझ्यासाठी सनफ्लावर्स घेऊन आले.
वो ज्यादा ही रानी विक्टोरिया लग रही है. ये वाला मस्त है. हाँ, ये मस्त है. Happy birthday.
Birthday dear Neha, happy birthday to you.
Bless you.
You.
Happy birthday.
हम्म.
धीरे.
ये काम जरा.
काम <laughs> मेंटल आहे, नाव पण नीट नाही घेत.
अरे फुकी नहीं तूने कैंडल.
वार कल भी ऐसे करू थी पागल की तरह.
मार्शल.
हम्म, कल से खा रहे हैं अपन. तू खा, मैं खा.
ये एक, एक नहीं है ना?
ये ले पापा, पार्टी है तेरी.
ये मेरे को नहीं पसंद.
सो माझं आता सगळं सेलिब्रेशन झालं आहे, तर तुम्हाला दाखवते आता मी कॅफे जिकडं माझा बर्थडे सेलिब्रेशन झालेला. सो एक्झॅक्ट लोकेशन आहे वल्लभनगर. मी ॲड्रेस तुम्हाला पिन करेल, पाहिजे तर ह्या कॅफेला नक्की विजिट करा तुम्ही, कारण खूप भारी होतं हे कॅफे.
हे आहे कॅफे. एक मिनिट हा. सो हे इथं थिएटर पण आहे सोबत. सो एक एक्सक्यूज मी, लाईट लावा ना आतमधली. हां, सो मी तुम्हाला लाईट लावून दाखवते. वरती थिएटर आहे. सो सो हे हाय डेकोरेशनची थीम आजची. माझा बर्थडे इथं सेलिब्रेट झाला होता, तुम्ही बघू शकता. असे बलून्स वगैरे लावले होते आणि this is the cafe. So खूप छान केलं तुम्ही डेकोरेशन, thank you. आणि कॅफे पण खूप छान आहे तुमचं. किती कॉस्ट आहे मॅक्सिमम? किती कॉस्ट आहे?
आता ते सरांना माहिती आहे, मला नाही माहिती.
<laughs> तुम्ही नाही सांगणार मला. ठीक आहे, thank you. So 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 हे आहे ह्यांचं मेन्यू कार्ड आणि this is the ambience.
त्यांनी गिफ्ट दिलंय मला.
Wow, खूप छान.
So elegant, just looking like a wow. Just
I forgot I was a bad bitch. Tragic, breaking all the rules.
झालं माझं सेलिब्रेशन सगळं. आता मी घरी चालली आहे. तर खूप मस्त झालं सेलिब्रेशन माझं आणि मला खूपच आवडलंय. खूप दमले मी, पण आता ऑफिसला पण जायचंय.
तर मी ऑफिसला निघाले आता.
सो मी पोचले आता ऑफिसला. थोडंफार काम केलं आणि नंतर मी सेलिब्रेशन केलं ऑफिसमध्ये पण. तर खूप बड्डे, खूप केक कापले मी माझ्या बड्डेच्या दिवशी आणि खूप मस्त झाला माझा बड्डे सेलिब्रेशन. सो तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा. Bye. Thank you for watching me.